हे गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असणार. सो बरेच दिवसानंतर आपला व्लॉग येतो आहे आणि हा मधात काहीतरी खूप अ, माझी एक्झाम वगैरे होती, खूप डिस्टर्ब होती मी मधात, डिस्टर्ब डिप्रेस म्हणू शकता तुम्ही. आणखी मी होती फ्री असं नाही आहे, पण अ, माझी काही इच्छाच नव्हती होत शॉर्ट शूट करायची. अं, मग आता कसं तरी मी स्वतःला स्टेबल केलं आहे. <laughs> आता ब्लॉग चालू केलं आहे मी. कशावर काढू कशावर काढू, मला इन्स्टाला खूप सा मॅसेज येतात, अं, एक ब्लॉग काढा दीदी, ब्लॉग काढा, ब्लॉग काढा. <laughs> सो मी आता ब्लॉग काढते आहे. कशावर काढू ते मला समजलं नाही, पण आज अं, तुम्हाला हे सगळं वेगळं वाटत असेल. हे माझं घर आहे नाही, अं, मी रेंटने असते. तुम्हाला माहिती आहे माझं शिक्षण चालू आहे इकडे वाशिमला. It's okay, हा दुसरा पार्ट आहे. <laughs> पूर्ण मी माझी पर्सनल लाईफ जे काही आहे ते मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगणार. सो मी रेंटने राहते, तुम्हाला माहीत आहे. आणखी माहिती नाही आहे, भरपूर जणांना माहीत नाही, पण आता माहीत पडलं. आणि मी एकटीच राहते, आणखी मी एकटीच असते बस. आणि मी आधी ठेवला होता मेसचा डब्बा, पण मला काही ते बरोबर वाटत नव्हतं. म्हणजे मेसचा डब्बा होता, ओके ओके होता, बट मला सहनच नव्हता होत. <laughs> सो आज मी कशावर ब्लॉग बनवत आहे, सो तर मी आलू वांग्याची भाजी बनवत आहे. माझ्या घरात सगळ्यात छान माझी काकू बनवते. मी आलू वांग्याची भाजी बनवणार आहे आणि ते कशी बनवणार आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर नक्की आवडली तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी पण करून पाठवणार. सो मी सगळं रेडी केलं आहे. मी कांदा वगैरे कापला. इकडं माझ्याकडे काही मिक्सर वगैरे आहे नाही. सो मला आता गरिबी गरिबी काम भागवावं लागेल. ठीक आहे, मी कणिक पण भिजून ठेवलेली आहे. भात नंतर टाकेल, भात खायची काही इच्छा आहे नाही माझी सध्या सरी, पण मी आलू वांगे कापून ठेवलेले आहे, सगळं रेडी आहे. फक्त आता मला तडका मारायचा आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे बनवायला, कारण मी याच्या आधी बनवली नाही आलू वांग्याची भाजी. पण आता स्वतः आता कसं आहे माहीत आहे का, मी स्वतः काहीही बनवते, काहीही मीठ नसते त्याच्यात, तेल नसते, काही नसते, चुपचाप खाऊन घ्यावं लागतं तसं. आणि कोणाला खाऊ पण नाही घालावं लागत, आपलं आपण कसं पण खाऊन घेतो. ठीक आहे, सो मला कॅमेरा ॲडजस्ट करावा लागेल.
शिजत आहे आता, कसं होते काय माहीत नाही मला. तुम्हाला दाखवू कसं शिजत आहे आता मला. आता मी दिसते. ओके, कॅमेरा सेट झाला. आज सकाळी मी काही स्वयंपाक बनवणार बनवला नाही, उशिरा उठणं झालं आज कॉलेजमधून. कॉलेजमध्ये जायचं होतं. आमच्या कॉलेजमध्ये फ्रेशर्स पार्टी वगैरे आहे. मला काही इंटरेस्ट नाही येत आहे आता यावेळेस <laughs> की कशात पार्टिसिपेट करावं की काय.
माझी नवीन बॉटल, ते पण काचाची. स्टीलचीच तर बरोबर वागवत नाही मी, काचाची काय वागवणार. दोन दिवस झाले तरी <laughs> दोन दिवस केले मी त्याला ॲडजस्ट. माझी फेवरेट बॉटल आहे ती. Tick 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 tick. मी दररोज स्वयंपाक नाही का गाणे वाजवून करत असते, पण आता कसं माझ्याकडे एकच मोबाईल आहे आणि मी गाणे कशात वाजवू, <laughs> शूट कशात करू, ते पण प्रॉब्लेम येते ना. म्हणून पापड वगैरे तळायची इच्छा आहे, पण नको, पहिलेच हे खूप हेवी आहे, मला जास्त हेवी खावं नाही वाटत. घरी गेली ना मला किती जणांनी म्हटलं मोठी झाली मोठी झाली, मोठी तर होणारच आहे आता. हमको इंतजार. जास्त जोरानं आपल्याला करता पण नाही येत, कारण आपण दुसऱ्याच्या घरात राहतो. तरी पण माझे जे घरमालक घरमालकीन वगैरे खूप छान आहे, मला काही म्हणत नाही काही नाही, आणि खूप चांगले, ती दीदी पण छान आहे. कांदे टाकले आता, कांद्याला मस्त लाल होऊ द्यायचा आता. असं आहे मग सगळं. तुम्हाला वाटते
ॲक्च्युली माझा शूट पण होता सोळा सतरा अठराला, तीन दिवसाचा शूट होता आणि मी त्यामध्ये लीड करणार होती. पण माझी तब्येत खराब नव्हती आणि अपॅरेंटली त्यांना पण जायचं होतं मुंबईला. सो ते म्हणे की बा नेक्स्ट मंथ करू फर्स्ट एक दोन तारखेकडं. मी म्हटलं ठीक आहे. कॉलेजमध्ये पण ब्लॉग काढू शकते मी, पण <laughs> आता तर माझी म्हणजे इच्छाच नव्हती होत ब्लॉग काढायची. काय माहीत आता काय झालं, माइंड कुठं गेलं आहे माझं, काय गेलं मला काहीच समजत नाही. पूर्ण डिस्टर्ब झाली आहे मी लाईफमध्ये.
मला थोडं पुण्याला जावं वाटत होतं, बट अफसोस माझ्या घरच्यांनी मला जाऊ नाही दिलं. जाऊ दे, काय करणार आहे. माझी खूप इच्छा होती पुण्याला जशी थोडं माइंड फ्रेश करून यायचं होतं, कारण माझी एक्झाम झाली आणखी भरपूर गोष्टी झाल्या <laughs> एक्झामनंतर, एक्झामच्या आधी, तर थोडं माइंड फ्रेश करायला जावं असं वाटत होतं, पण it's okay. जाईल मी पुण्याला. पुण्याला माझी ताईच असते, माझा भाऊ पण असते, तो तो खूप रिक्वेस्ट करतो मला ये ये, मीच जात नाही. <laughs> काय करणार आहे.
I think खूप जास्त तेल झालं आहे. मला तेलाचा अजून पण समजत नाही. मी एक महिना झाला स्वतःच्याच हाताने बनवते, पण मी पोळ्या खूप मोजक्या बनवते. जेव्हा एक्झाम चालू होती, टी एल लागल्या होत्या, तेव्हा ठीक आहे, एक टाईम मी पोळ्या बनवत होती आणि एक रात्रीचा भात. <laughs> आता शिवायला ते. पण आता मी तुमच्यासाठी डेली बनवत जाणार. तुम्हाला जे आवडते मला कमेंटमध्ये सांगा, मी ते बनवणार, ते पण तुमच्यासाठी. जर तुम्हाला आवडलं मला सांगा, मी तुमच्यासाठी नक्की पाठवणार. पाठवणार म्हणजे पाठवणार. चांगलं झालं नाही तरी पण सांगा. मला आवडतो, खूप आवडतो स्वयंपाक बनवायला, पण ते एकटीसाठी, कारण माझ्या घरात माझी आई आणि दीदी, मी त्यांच्यासमोर फेल आहे. मी घरी गेली की मी खूप अशी लेझी लेझी असते, म्हणजे सगळं हातात मिळते, चाय मिळते हातात, मला चाय सोडायचा आहे, पण होतच नाही माझ्याच्यानं, कारण मी खूप थकून येते. ॲटलिस्ट मला सकाळी तरी चहा लागतो, पण नाही, मी हळूहळू क करून करणार बंद. काही झालं आहे सांगायला गेली तर पूर्ण ब्लॉग कमी पडणार, कटकटच करावं लागेल मला, कारण इतका उशिरा, इतका लेट तरी नाही होऊ देणार मी ब्लॉग. बघा तुम्ही कसं दिसत आहे. आता मी यामध्ये टाकणार छान आलू. बघा मी कणिक पण भिजून ठेवलेली आहे, कोथिंबीर पण कापून ठेवलेली आहे, मसाला तर टाकला. एक दिवस मी तुम्हाला माझी पूर्ण रूम पण दाखवणार. माझी रूम छोटीशीच आहे, वन बी एच के आहे. आमच्या अमरावतीत तर मस्त वन बी एच के, माझी वन बी एच के नाही आहे, सॉरी, एक एकच रूम आहे, बट ठीक आहे, चांगली आहे, मला त्रास नाही ते कशाचा काही नाही. मला खूप भूक लागली आहे. <laughs> आता आपण हे टाकूया छान छान. मसाला तर झाला आहे, अजून काही टाकत असते का मला माहीत नाही. माझ्याच्यानं काही चुकी झाली तर प्लीज मला सांगा, कारण मी बनवत नाही स्वयंपाक नेहमी नेहमी. मसाला पूर्ण शिजला आहे. सो गाईस, आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान भूक लागली मला खूप. आता कणिक तर आपण भिजूनच ठेवलेली आहे.
सो तुम्हाला दाखवू. सो तुम्ही विचार करत असाल मी माझे हेअर्स का टाय केले, तर मी कणिक आधीच भिजवली होती आणखी मग माझ्याकडे टाईम होता. सो मग मी डान्स केला थोडा. मला
सॉरी, कॉल आला होता.
तर कुठं होते मी? हा, मला खूप आवडतो डान्स करायला, तुम्हाला पण माहीत आहे माझे व्हिडिओज बघून. पण जाऊ द्या, काही गोष्टी बोलत नसते मी. पोळ्या खूप वाव, खूप टेस्टी झाली आहे
असं मला वाटते. माझ्या आईला पण वाटते असं नाही, पण मी खरं बनवते, कारण मी लहानपणापासूनच पोळ्या बनवते. म्हणजे मी पाचवीत असेल तेव्हापासून बनवते. मला खरं खूप गरमी झाली होती. मी जर फॅनचा पॉवर जर वाढवला सो माझा गॅस विझून जाणार, म्हणून मी हेअर्स टाय केले. प्लीज समजून घ्या, कारण मला माहिती आहे तुम्हाला माझे हेअर्स ओपन खूप आवडते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझ्या फोनमध्ये काहीच स्टोरेज नव्हती, पण मी तुमच्यासाठी खाली केली की नाही तुम्हाला व्लॉग्स पाहिजे, व्लॉग्स पाहिजे म्हणून मी. तुम्हाला त्रिकोण पोळी आवडते की गोल चपाती, मला नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीनुसार बनवणार. तुम्हाला त्रिकोण आवडते की गोल? माझ्या घरात सर्वजण त्रिकोणीच खातात, सो मी त्रिकोणी बनवते, पण असं नाही मला तवा तपला नाही अजून. मला त्रिकोणी पण येते, गोल पण येते, आणखी कोणत्या प्रकारचे सगळं येते. असं नाही फक्त व्हिडिओज बनवता येते, मला सर्वच येते, ऑलराऊंडर आहे मी.
बस, बाकी मी सगळ्याच ह्याच्यात टॅलेंटेड आहे. असं काहीच नसेल जे मला येत नाही. अभ्यास सोडून <laughs> येते अभ्यास, असं काही नाही, करते मी अभ्यास, पण ऐन अभ्यासाच्या टायमातच अशी फालतूची कामं करून टाकत असते मी, त्यामुळं माझं अभ्यासात मन नाही लागत. हां, डिस्कस्टिंग. त्या गोष्टी आठवून मूड खराब नाही करायचं. जो हो गया वो हो गया.
गाईज, माझी स्टोरेज परत फुल झाली. मी माझ्या स्टोरेजला काय करू तुम्ही सांगा बरं. काहीच नाही करू शकत मी.
सो गाईज, आता पूर्ण माझा स्वयंपाक झाला आहे. मी थोडासा भात टाकला, कारण भाताशिवाय असं वाटत नाही की जेवण झालं. सो मी थोडासा भात टाकला. मला खूप जोरानं भूक लागली आहे. <laughs> Okay fine. So भात शिजल्यावर मी तुम्हाला दाखवणार, पूर्ण ताट सजवून दाखवणार मी काय बनवलं आहे. माहीतच आहे तुम्हाला. आणि टेस्ट मला माहीत आहे, मी खूप छान बनवते, पण तुम्हाला पण आज माहीत पडणार. ठीक आहे, सो भेटूया. So guys, our dish is ready. मला खूप जास्त भूक लागली आहे आणि दहा वाजले. तसं तर मी सात आठ वाजता जेवण करते, पण आज दहा वाजले, मला खूप भूक लागली. तरी पण मी कॉलेजवरून आल्याला मी समोसा खा नाही कचोरी खाल्ली होती. तर ठीक आहे, एक मिनिट बघून घ्या किती छान वाटत आहे.
सो गाईज, जेवण खूप छान झालं होतं. मी तसं तर दोनच पोळ्या खाते, पण मी आज तीन पोळ्या खाल्ल्या आणि भात पण खूप खाल्ला. सो तुम्हाला पण चान्स मिळेल <laughs> माझ्याचं खायला नक्की. सो खूप छान होतं, तुम्हाला दाखवेल दाखवलं जाईल जसं. खूप टेस्टी भाजी झाली होती आणि भाजी पोळी खूप छान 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 झालं होतं सगळं. सो ब्लॉग इथेच एंड करूया. काही भुलून चुकून गलती झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सॉरी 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 काही भुलून चुकून गलती झाली असेल तर सॉरी, मनापासून सॉरी म्हणते, कारण मला काही येत नाही स्वयंपाक बनवता. <laughs> सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye, good night.